सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात radio Vishwas ninety point eight community radio, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं आपल्या या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुमच्याशी बोलणार आहे ते सौंदर्य वसंताचं या विषयावर. मंडळी, प्रत्येक माणसाला जसं व्यक्तिमत्व असतं तसं प्रत्येक ऋतूलाही असतं असं मला वाटतं. जेव्हा वसंत ऋतू बहरात येतो त्यावेळी तो त्याचं आगळं वेगळं सौंदर्य आणि नजाकत घेऊन येतो. गीत रामायणातल्या एका गीतामध्ये असं म्हटलं आहे, चैत्र मास त्यात शुद्ध नवमी ही तिथी, गंधयुक्त तरीही वात उष्ण हे किती, दोन प्रहरी कागशिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखी राम जन्मला. मंडळी, या गीतातल्या पहिल्या दोन ओळी अतिशय अप्रतिम आहेत, कारण त्यात वसंत ऋतूचा सुगंध, उष्णता सगळं सगळं सामावलं आहे. म्हणजे निसर्गात बाहेर गेल्यानंतर त्याचा जो अनुभव आपल्याला येईल, इंग्रजीत सांगायचं तर त्याचा जो फील येईल तो आणून देण्याचं काम या दोन ओळी सहज करून टाकतात. त्यामुळे कवितेतल्या ओळींमध्ये कमालीचं सामर्थ्य असतं. त्यातही ग दी माडगुळकरांसारखा सिद्धहस्त कवी असेल तर विचारूच नका. चित्र आणि कविता या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं मला नेहमी वाटतं. आता तुम्ही म्हणाल की कसं, तर मंडळी, इंग्रजीत या दोघांबद्दल एक सुंदर वाक्य आहे, ते म्हणजे a picture is a silent poem and a poem is a speaking picture. किती सुंदर वर्णन आहे नाही? मंडळी, ज्या चित्रकाराच्या कुंचल्यात सामर्थ्य असतं त्याच्या रेषा बोलून उठतात आणि त्याच्या चित्राची कविता चित्रकाव्य होतं. आणि ज्या कवीच्या शब्दात सामर्थ्य असतं त्या कविती त्या कवीची कविता शब्दचित्र होते. असंच असंच सामर्थ्य मंगेश पाडगावकर, कुसुमाग्रज, बाभा बोरकर, भा. रा. तांबे यांच्यासारख्या कवींच्या कवितेमध्ये आपल्याला आढळतं.
बालकवी तर निसर्गाचं सुंदर चित्रच डोळ्यापुढं उभं करतात. मंगेश पाडगावकरांची श्रावणात घननिळा बरसला ही तर केवळ अप्रतिम कविता. एखादं मूल घरात सगळ्यांचं लाडकं असावं तसा हा श्रावण ऋतू म्हणजे श्रावण बाळ आमच्या सगळ्या कवी आणि लेखकांचा अत्यंत लाडका बरं का. तर अशा या सुंदर कविता आणि असे हे सुंदर कवी म्हणून कधीकधी कवितांच्या पण गावा जावं. मंडळी, मी आताच म्हटल्याप्रमाणे प्रत्येक ऋतूला आपापलं व्यक्तिमत्व असतं. जशा फॅशन शोमध्ये वेगवेगळ्या तरुणी वेगवेगळ्या पोशाखात येऊन रॅम्प वॉक करून जातात, तसे हे ऋतू आपापला दिमाख, तोरा, वेगळेपण घेऊन आपल्यासमोर येतात. हिवाळा येतो उबदार लोकरीचे कपडे पांघरून, पावसाळा येतो रेनकोट टोपी घालून आणि उन्हाळा येतो हलके स्वच्छ शुभ्र सुती कपडे पांघरून. हिवाळ्याचं व्यक्तिमत्व रुबाबदार देखणं, जणू युरोपातून आलेली एखादी व्यक्ती. पावसाळा म्हणजे नयनरम्य कॅलिफोर्नियाचं सौंदर्य असलेली युवती आणि उन्हाळा म्हणजे जणू आपल्या दक्षिण भारतातील सौंदर्यवती. हिवाळ्यात गरमागरम जेवण, सुकामेवा, शेकोटी यासारख्या गोष्टींचा आनंद आपण घेतो, तो इतर ऋतूत मिळत नाही. तर पावसाळ्यात गरमागरम वाफाळलेला चहा, कॉफी, पाऊस पडत असताना घेतला जाणारा गरमागरम भज्यांचा आस्वाद काही औरच. आणि उन्हाळा तर काही विचारूच नका. अनेक प्रकारची थंड सरबतं, पेय, कैरीचं पन्हं, ताक, मठ्ठा याची मजा काही औरच. आणि याच मोसमात फळांचा राजा आंबा आपला मधुर सुगंध आणि गोडवा घेऊन आपल्या दिमतीला हजर होतो. मंडळी, प्रत्येक ऋतूमधली तीव्रता आपल्याला नकोशी वाटते. हिवाळ्यातली अति थंडी आपल्याला नको असते. पावसानं सतत लावून धरलं की तोही आपल्याला नकोसा होतो. आणि उन्हाची तीव्रता ती तर कोणालाच नको असते. मार्चपासूनच उन्हं चांगली तापायला लागतात आणि कोणी ओळखीची व्यक्ती आपल्याला भेटली की संभाषणाची सुरुवात, अहो काय भयंकर ऊन पडलंय सध्या, काय उकडतंय, काय उष्मा आहे, पारा चाळीसच्या पुढं गेलाय, यासारख्या वाक्यांनी संभाषणाची सुरुवात होते.
पण जसा प्रत्येकजण आपापल्या जागी बरोबर असतो तसं प्रत्येक ऋतू आपापल्या जागी बरोबरच असतो. म्हणूनच ऋतुचक्र असं आपण त्याला म्हणतो. मंडळी, हे ऋतुचक्र बरोबर चाललं तर निसर्गाचं चक्र बरोबर चालतं. हिवाळा चांगला असेल तर त्या काळातली पिकं चांगली येतात. उन्हाळा चांगला असेल तर खरीपाची पिकं चांगली येतात. जमीन तापते, पाण्याचं बाष्पीभवन होतं आणि पुढच्या वर्षी चांगला पाऊस यायला मदत होते. आपल्याला उन्हाळा नकोसा होतो याची प्रामुख्यानं दोन कारणं आहेत. एक म्हणजे दरवर्षी मोठ्या प्रमाणात होणारी झाडांची तोड आणि त्या जागी पुरेशी झाडं न लावली जाणं, आणि दुसरं म्हणजे दिवसेंदिवस वाढत जाणारं पाण्याचं दुर्भिक्ष. हे एक प्रकारचं दुष्टचक्रच आहे. झाडं नाहीत म्हणून पाऊस नाही आणि पाऊस नाही म्हणून झाडं नाहीत. पण हे थांबवणं आपल्या हाती आहे. दरवर्षी पुरेशा प्रमाणात झाडं लावणं, पावसाचं पाणी अडवणं आणि जिरवणं हे कार्यक्रम आपल्याला मोठ्या प्रमाणावर हाती घ्यायला लागतील मंडळी. हाच यावरचा उपाय आहे. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा radio Vishwas ninety point eight community radio. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाएं कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी। ये कौन हंसता है फूलों में छुप कर, बाहर बेचैन है किसकी धुन पर। ये कौन हंसता है फूलों में छुप कर, बाहर बेचैन है किसकी धुन पर। कहीं गुनगुन कहीं रुन झुन के जैसे नाचे ज़मीं, सुहाना सफर और ये मौसम हसी, हमें डर है हम खो न जाएं कहीं, सुहाना सफर और ये मौसम हसी।
ये गोरी नदियों का चलना उछल कर, के जैसे अल्हड़ चले पीछे मिलकर। ये गोरी नदियों का चलना उछल कर, के जैसे अल्हड़ चले पीछे मिलकर। प्यारे प्यारे ये नजारे निखार है हर कहीं। सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी। हमें डर है हम खो न जाए कहीं। सुहाना सफर और ये मौसम हसी। ओहो हो ओहो हो ओहो। वो आसमां झुक रहा है ज़मीं पर, वो आसमां झुक रहा है ज़मीं पर। ये मिलन हमने देखा यहीं पर। वो आसमां झुक रहा है ज़मीं पर, ये मिलन हमने देखा यहीं पर। मेरी दुनिया मेरे सपने मिलेंगे शायद यहीं। सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी। हमें डर है हम खो न जाए कहीं। सुहाना सफर और ये मौसम हसी, सुहाना सफर और ये मौसम हसी।